नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी उरलेल्या पोळ्यांपासून रेसिपी. आज रेसिपी शिल्लक राहिलेल्या पोळ्यांपासून सँडविच. दुपारच्या पोळ्या जर शिल्लक असतील तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस हे सँडविच बनवू शकता. पण मी आत्ता पोळ्या बनवलेल्या आहेत आणि पोळ्या गरम आहेत, त्या पोळ्या मी थंड करून घेणार आहे. आता सँडविच बनवते. सँडविचचं स्टफिंग बनवते पोळ्यांमध्ये भरण्यासाठी. या चमच्याने दोन चमचे तेल. तेल गरम झालंय. बारीक चिरलेला एक वाटी गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची, बिया काढून बारीक चिरलेले टोमॅटो तेलावर परतून घेते एक मिनिट. आता पोळ्या संपवायच्या आहेत ना, पनीर मुलांना आवडतं आणि कोणालाही मोठ्यांनाही पनीर आवडतं. एक वाटी किसलेलं पनीर. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. एक मिनिट भाज्यांमध्ये मी पनीर परतून घेतलेलं आहे. या स्टफिंगमध्ये काकडी सुद्धा मी ॲड करणार आहे. त्या अंदाजानेच आपल्याला मसाले यामध्ये ॲड करायचे आहेत. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा काळी मिरी पावडर. मी चटणी सॉस वापरणार आहे, त्यामध्ये सुद्धा मीठ असतं म्हणून चवीनुसार मीठ मिक्स करते. मी इतकेच मसाले वापरलेले आहेत. भाज्या बारीक चिरलेल्या आहेत, जास्त वेळ परतून घेणार नाही मी भाज्या. भाज्यांमध्ये पनीर ॲड केल्यानंतर दोन ते तीन मिनिटं मी पनीर भाज्यांमध्ये परतून घेतलेला आहे. आता काकडी ॲड करायच्या आधी हे स्टफिंग आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. स्टफिंग बाउलमध्ये काढते. टीप, पोळ्यांमध्ये भरण्यासाठी जे मी स्टफिंग बनवलं, स्टफिंग थंड झाल्यानंतर त्यामध्ये काकडी ॲड करायची. अर्धा चमचा टोमॅटो सॉस, नको असेल सॉस स्किप करा. मिक्स करते. पोळ्यांमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार. पोळी घेतलेली आहे. कोथिंबिरीची हिरवी चटणी पोळीला लावते. पोळीला चटणी लावलेली आहे. दुसरी पोळी घेतलेली आहे. टोमॅटो सॉस लावते या पोळीला.
पोळीला टोमॅटो सॉस लावून तयार. चटणी लावलेल्या पोळीवर स्टफिंग भरते. स्टफिंग पोळीवर थोडं प्रेस करते. टीप, जर मुलांना डब्यासाठी पोळीचं सँडविच बनवून द्यायचं असेल तर सकाळची शाळा असेल मुलांची तर स्टफिंग रात्री बनवून थंड करून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि जेव्हा सकाळी पोळ्या बनवता तेव्हा असं स्टफ सँडविच पोळीचं मुलांना बनवून देऊ शकता. टोमॅटो सॉस लावलेली दुसरी पोळी यावर अशी ठेवलेली आहे आणि असं थोडं प्रेस करून घ्यायचं पोळीला. पोळ्यांचं टोस्ट सँडविच बनवायचं आहे. मी तूप वापरते, तुम्ही बटर वापरा किंवा तेल वापरलं तरीही चालेल. तूप मी तव्याला सगळीकडे लावून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. सँडविच आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. महत्त्वाची टीप समजा किंवा ट्रिक समजा. आता पोळी आपल्याला टर्न करायची आहे. पहा बरं, प्लेट घेतलेली आहे. पाहिलं, अशी पोळी मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. पुन्हा तव्याला थोडं तूप लावते. तूप स्प्रेड करते तव्याला सगळीकडे. पाहू शकता तुम्ही, एका बाजूने खरपूस अशी सँडविचची पोळी भाजून झालेली आहे. दुसऱ्या बाजूने आता सँडविचची पोळी मी भाजून घेते. दोन्ही बाजूने सँडविचसाठी पोळी भाजून तयार. सँडविच थंड झाल्यावरच कट करायचं आहे. सँडविच कट करते. कट केलेलं सँडविच पाहू शकता. सँडविचला इथे थोडं टोमॅटो सॉस लावते. हा मी केलेल्या पोळीचा लेअर आहे. पोळ्यांना छान लेअर आलेले आहेत. प्लेटमध्ये मी थोडी तिखट शेव घेतलेली आहे आणि सॉस लावलेली ही बाजू. हे पहा, पहा, सँडविच प्लेटमध्ये सर्व करते. सँडविच सोबत खाण्यासाठी टोमॅटो सॉस आणि हिरवी चटणी. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक करा, रेसिपी शेअर करा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.